मोठं वक्तव्य आहे असं काही सुचवलेलं नाही आहे आणि मी असं काही करत नाहीये मी फक्त एवढंच म्हणालो की शिरसाटांना आमच्याबरोबर यायचं असेल म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेना जी आहे ती त्यांना आमच्याबरोबर यायचं असेल तर आम्ही त्यांना वेलकम करतो फक्त आठ एवढीच आहे की बी जे पीची सात सोड आम्ही असणारे आमचे प्रतिनिधी माननीय प्राध्यापक धैरवान फुलकर हे या बैठकीला लीड करणार आहेत त्यांच्या बरोबर इतर जण आहेत या बैठकीचा आम्हाला निमंत्रण आलेलं म्हणजे पहिल्यांदा हे लक्षात चर्चेसाठी निमंत्रण आलेलं आहे आम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा त्या ठिकाणी करणार आम्हाला जे वाटते मुद्दे तिथे आम्ही असं मांडणार आहोत त्यांचं जे पस्तीस जागेंचं समजता झालं आहे असं जे शरद पवारांनी मध्यंतरी व्यक्त केलं होतं ते त्याची माहिती आम्ही सर त्या ठिकाणी मारणार आहोत आणि आमचं असिस्ट असं राहील की ही आघाडी चालावी कुठेतरी आता तुम्ही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राइब करा आणि मग